नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नीती अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर. आणि आता आपण राज्यव्यवस्था या विषयाचं विश्लेषण बघणार आहोत. तर राज्यव्यवस्था या विषयावर वन लाईनर क्वेश्चन होते आणि सरळ सरळ आर्टिकलवर असणारे क्वेश्चन होते. बघा 51 क्वेश्चन काय म्हणतोय, भारतीय राज्यघटनेतील कोणतं अनुच्छेद जे आहे हे अनुच्छेद राज्य विधिमंडळाच्या संदर्भात आहे. आता ऑब्वियस आहे, क्वेश्चन एलिमिनेट करण्यासारखाच होता. बघा 380 तुम्हाला माहिती आहे, इथपर्यंत आपण MPSC कधीच शिकत नाही, सो त्यामुळे हे तर नसेलच आहे. आर्टिकल 22 हे फंडामेंटल राईटच्या संदर्भात आहे, आर्टिकल 25 हे फंडामेंटल राईटच्या संदर्भात आहे. मग उरलं काय 168. तर तुम्हाला माहिती आहे आपल्या देशामध्ये जी संसदीय व्यवस्था आहे ही संसदीय व्यवस्था तुम्हाला दोन पातळीवर दिसतंय, केंद्र आणि राज्य. पण केंद्रात त्याला संसद असं म्हणतोय जे द्विगृही आहे. ओके, बाय कॅमरल दिसतंय द्विगृही, आणि राज्यामध्ये त्याला राज्य विधिमंडळ म्हणतात. काय म्हणतात? राज्य विधिमंडळ. आणि हे तुम्हाला काही राज्यामध्ये एकगृही, ज्यावर पुढे एक प्रश्न आला आहे, आणि काही राज्यामध्ये द्विगृही दिसतात. एकगृहामध्ये फक्त विधानसभा राहते, तर द्विगृहामध्ये विधानसभा तसेच विधान परिषद हे दोन सभागृह राहतात. आणि 168 मध्ये अशा प्रकारची रचना दिली आहे. कळालं? सो उत्तर क्रमांक काय असेल 168, म्हणजे उत्तर क्रमांक 2. त्यानंतर आता तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर आपण एक व्हिडिओ घेतला राज्यव्यवस्था, त्यामध्ये मी हे सांगितलंय आणि त्यामध्ये नाही सांगितलं असतं तरी बरोबर आलं असतं, कारण की हा प्रश्न कसा आहे एकदम सोपा आहे. तर राज्याचा महाधिवक्ता ज्याचा आर्टिकल 165 आहे, ज्याची मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्याची नियुक्ती, ज्याला पदमुक्त, ज्याचा राजीनामा स्वीकारणे, त्यानंतर त्याला शपथ देणे आणि त्याचे वेतन भत्ते ठरवणे, सोबत त्याच्या सेवा शर्ती ठरवणे, हे सर्व कार्य जे आहे हे राज्यपाल करतात. कोण करतात? राज्यपाल. आणि एक लक्षात ठेवायचं, राज्यपाल हे राज्याचे कार्यकारी असल्यामुळे नियुक्ती आणि आदेश अध्यादेश काढण्याचे अधिकार त्यांच्याकडे सीमित असतात. सो त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की राज्यपालाचं काय असेल उत्तर असेल 165 आर्टिकलनुसार त्यांची नियुक्ती होत असते. क्लिअर? पुढे जाऊया. कोणत्या राज्यामध्ये द्विगृही मंडळ आहे? आताच मी बोललोय. बघा कसं आहे, 168 मधल्या रचनेनुसार काही युनिकॅमरल आहे एकगृही, आणि काही जे सांगितलं आहे की द्विगृही आहे. ओके, ही सिस्टम भारतामध्ये 1937 पासून आली. महाराष्ट्रामध्ये जी विधान परिषद तुम्हाला दिसतं ना, ही 1937 जुलै पासूनच दिसते. तर बघा तुम्हाला माहिती आहे यापैकी मध्य प्रदेशमध्ये तरतूद केली आहे पण अजून स्थापन झाली नाही. सातव्या घटना दुरुस्तीमध्येच लिहिलं होतं की मध्य प्रदेश हे द्विगृही असेल, विधान परिषद असेल, पण झाली नाही. सो आपण मध्य प्रदेश आणि गुजरात याला एलिमिनेट करू शकतो. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे आसाममध्ये अशी नाही आहे, ओडिशानं ठराव केला होता, अजून मंजूर झाला नाही. कारण की विधान परिषद असावी की नसावी हे कोण ठरवते, तर हे ठरवतं, त्याला आपण असं म्हणतोय संसद. त्यानंतर कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगणा, उत्तर प्रदेश, बिहार, त्रिपुरा, त्रिपुरामध्ये नाहीये, उरलं काय उत्तर क्रमांक 4. आंध्र प्रदेश, बिहार, कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगणा आणि उत्तर प्रदेश हे 6 राज्यात दिसते. आधी जम्मू काश्मीर होतं, मात्र 2019चा राज्य पुनर्रचना कायद्यानुसार ते वगळण्यात आलं आहे. सो आता तुम्हाला उत्तर क्रमांक हे दिसेल. आणि जी विधान परिषद आहे याची <clears throat> ही असावी की नाही हे संपूर्णतः विधानसभेवर अवलंबून आहे. एखाद्या राज्यामध्ये विधानसभा असावी की म्हणजे विधान परिषद असावी की नसावी, असलेली रद्द करावी या संदर्भात विधान परिषद विशेष बहुमताने ठराव करत असते आणि ठराव संसदेकडे जातो. आणि संसदेने जर तसा कायदा पारित केला तर मग त्या प्रकारची त्याला काय मिळत असते, आपण म्हणतोय की त्या ठिकाणी <clears throat> संसद कायद्यानुसार ती तरतूद करू शकते. मात्र राज्याचा ठराव हा विनंती असते, फक्त करायचं की नाही हे कोण ठरवेल, हे ठरवेल संसद. पण एक लक्षात ठेवा, संसद स्वतःहून कधी करू शकत नाही जोपर्यंत ठराव असेल. आलं का लक्षात, कळालं? चला पुढे नंबर नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुसूचीमध्ये राज्यसभेतील जागा वाटप दिलाय? तुम्हाला माहिती आहे की राज्यघटनेतील चौथी अनुसूची आहे ज्यामध्ये तुम्हाला राज्यसभेतील जागा वाटप दिसते. कारण की पहिल्या अनुसूचीमध्ये ते तुम्हाला काय दिसतंय, संघ राज्य आणि राज्यक्षेत्र. आपल्या संघ राज्यामध्ये कोणकोणते घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेश असतील, तसंच आपल्या राज्यक्षेत्रामध्ये कोणाचा समावेश असेल याची यादी दिली आहे. दुसऱ्या अनुसूचीमध्ये महत्वाच्या पदाची वेतन दिली आहे, कारण की महत्वाच्या पदाची वेतन हे जे आहेत हे संसदीय कायद्यानं ठरवायचे असते, पण ते नंतर, मग तोपर्यंत तात्पुरती तरतूद तिथं केली होती संविधान लागू असतानाच्या वेळीची. तिसऱ्या अनुसूचीमध्ये तुम्हाला महत्वाच्या पदाच्या शपथा दिसतात. फक्त एकच असं आहे की प्रेसिडेंट ऑफ इंडिया, त्यानंतर व्हाईस प्रेसिडेंट ऑफ इंडिया आणि त्यानंतर गव्हर्नर ऑफ the state यांच्या शपथा ज्या आहेत ह्या कोणातरी कलमामध्ये आहेत, अनुच्छेदामध्ये. बाकी तुम्हाला असं दिसेल बाकीच्या सर्व 3 मध्ये दिसतंय आणि 4 मध्ये राज्यसभेतील जागा वाटप आहे. कळालं? जसं महाराष्ट्रातून 19 जागा आहे त्याप्रमाणे. पुढे जाऊया. कोणत्या घटना दुरुस्ती अन्वये ग्रामसभेला संविधानिक दर्जा मिळाला? तुम्हाला माहित आहे 73वी घटना दुरुस्ती कायदा 1992 या अंतर्गत काय झालंय, घटना दुरुस्ती करण्यात आली आणि संविधानात भाग 9 जोडण्यात आला आणि याच्या अंतर्गत अनुच्छेद 243 ए ते 243 ओ दिला आहे आणि याला अनुसरून एक कामांची यादी दिली आहे, त्याला आपण परिशिष्ट 11 म्हणतो. ओके, आणि या घटना दुरुस्ती अन्वये हा 9व्या भागामध्ये 243 ए कलम आहे ज्यामध्ये सांगितलं आहे ग्रामसभा. आणि एक लक्षात ठेवायचं, ही जी ग्रामसभा आहे ही संविधानिक म्हणजे याला अनुष्ठान असलं तरी ते राज्य ठरवतंय, राज्याच्या कायद्यामध्ये मेन्शन असतं किती होतील कशा प्रकारे होतील. पण पंचायत राजमधला ग्रामपंचायत असा स्तर आहे जिथे तुम्हाला ग्रामसभा हे युनिट दिसतंय, म्हणून 243 ए मध्ये कोणत्या घटना दुरुस्तीनुसार 73वी घटना दुरुस्ती कायदा 1992. क्लिअर?
आता बघा, स्वातंत्र्यानंतरची तात्पुरती संसद ही एक सदनी होती, अगदी बरोबर. तुम्हाला माहिती आहे की आपल्या इथे एक भारतीय स्वातंत्र्याचा कायदा झाला, भारतीय इंडिपेंडन्स, ठीक आहे, ज्याला काय म्हणतो इंडिपेंडन्स ऑफ इंडिया ऍक्ट. हा जो कायदा आहे 18 जुलै 1947चा, या कायद्यानं संविधान सभेलाच काय केलं होतं, तात्पुरती संसद बनवली होती. आणि मग संविधान सभेने तात्पुरत्या संसदेचं कार्य कसं करावं या संदर्भात गवा मावळणकर समिती होती आणि या गवा मावळणकर समितीच्या रिकमेंडेशननुसार संविधान सभेला तात्पुरती संसद बनवण्यात आलं होतं. मग संविधान स्वीकृत होईपर्यंत म्हणजे 26 नोव्हेंबर 1949 पर्यंत तुम्हाला संविधान सभेने देशासाठी कायदे करणे म्हणजे संसद म्हणूनही काम केलं आहे आणि देशासाठी संविधान लिहिणे म्हणजे संविधान निर्मितीचे काम केलं आहे. फक्त फरक एवढाच होता, देशासाठी जेव्हा कायदे निर्मिती व्हायची तेव्हा गवा मावळणकर अध्यक्ष असायचे, जेव्हा ती संविधान सभा म्हणून कार्य करायची त्यावेळेस राजेंद्र प्रसाद अध्यक्ष असायचे आणि त्यावेळेस राज्यसभा आणि लोकसभा असा भेद नव्हता, तर ते एक सदनीच होती. हे विधान अगदी बरोबर आहे. कळालं? राज्यसभा, ठीक आहे, राज्यसभा सदस्यांचा कार्यकाल हा अमेरिकन सिनेटच्या सदस्याप्रमाणे अगदी बरोबर. बघा, आपलं सभागृह हे जे सिनेटचा सभागृहाचा कार्यकाल आहे 6 वर्षे त्याप्रमाणे, फक्त फरक एवढाच आहे आपली राज्यसभा ही कायमस्वरूपी सभागृह आहे कारण की ते विसर्जित होत नाही, मात्र तिथली सिनेट ही विसर्जित होते, ते परमनंट किंवा कायमस्वरूपी सभागृह नाही असं आपण म्हणू शकतोय. सो त्यामुळे लक्षात ठेवायचं हे विधान बरोबर आहे. सो दोन्ही विधानं काय दिले जातील या ठिकाणी बरोबर दिले जातील. क्लिअर? घटनेतील अनुच्छेद 154 प्रमाणे घटनेचे राज्याचे सर्व कार्यकारी अधिकार कोणाकडे असतात? आता ऑब्वियस आहे, तुम्हाला माहित आहे राज्यामध्ये 3 प्रमुख असतात. एक पहिला प्रमुख असतो ज्याला म्हणतात संविधानिक प्रमुख किंवा ज्याला घटनात्मक प्रमुख म्हणतो. दुसरा प्रमुख ज्याला राजकीय प्रमुख म्हणतात, जो राजकारणातून आला आहे. आणि तिसरा प्रमुख आहे जो प्रशासनातून आला असतो, त्याला प्रशासकीय प्रमुख असं म्हणतात. लक्षात ठेवायचं, आपल्या इथे हे जे 3 प्रमुख कार्य करतात या तिघांच्या प्रमुखांचे नावं समजून घ्या. आपला जो संविधानानं केलेला प्रमुख आहे, बनवला आहे, तो म्हणजे राज्यपाल. आणि राज्यपालाला राज्याचा संविधानिक प्रमुख तसंच केंद्राचा प्रतिनिधी असे दुहेरी भूमिका दिली आहे कॅनडाप्रमाणे. राजकारणातून आलेला प्रमुख हा मुख्यमंत्री सीएम असतो आणि प्रशासनातून आलेला प्रमुख ज्याला आपण काय म्हणतो, चीफ सेक्रेटरी ऑफ स्टेट म्हणतो, तो मुख्य सचिव, असे 3 प्रमुख दिसतात. ठीक आहे, तर एक लक्षात ठेवायचं, यावेळी आर्टिकल 154 असं म्हणतंय की राज्याचे सर्व कार्यकारी अधिकार त्याच्याकडे निहित असतात आणि जर संसदीय कायद्यानुसार ते अधिकार जर एखाद्या व्यक्तीकडे सोपवलेले असतील अधिकाऱ्याकडे, तर ते त्याच्याचकडे राहतील, म्हणजे अधिकाऱ्यांकडेच राहतील, त्याच्यावर राज्यपालाला क्लेम केला जाणार नाही असं 154 मध्ये दिलं आहे. सो उत्तर क्रमांक काय असेल, 2 असेल. लक्षात ठेवायचं, फरक एवढाच आहे की राज्यपालाला स्वेच्छाधीन अधिकार आहेत आणि ते स्वेच्छाधीन अधिकार आहेत की नाही ते ठरवण्याची भूमिका पण त्याच्याचकडे आहे, अधिकार पण त्यालाच दिले आहे, त्यामुळे तो मनमानी पद्धतीनं वागतो, जे भारतातलं सर्वात वादातीत पद बनलेलं आहे. क्लिअर?
पुढे जाऊया. जिल्हा न्यायाधीशाची नियुक्ती कोण करते? तर बघा, आपल्या इथे जी तुम्हाला एक प्रणाली दिसते, दोन वरिष्ठ न्यायालय दिसतात. वरिष्ठ न्यायालयामध्ये तुम्हाला सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट दिसतात. त्यानंतर मग तुम्हाला दिसतात कनिष्ठ न्यायालय. आणि या कनिष्ठ न्यायालयामध्ये तुम्हाला सर्वात वर सत्र न्यायालय, त्याच्यानंतर JM त्याला आपण म्हणतो जिल्हा न्यायालय, जिल्हा न्यायालय, त्यानंतर जिल्हा दंडाधिकाऱ्याचं न्यायालय, त्याला नंतर JMFC judicial magistrate first क्लासचं न्यायालय आणि ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट सेकंड क्लास, जे महाराष्ट्रात नाही पण इतर राज्यामध्ये असतात. सो या ठिकाणी लक्षात ठेवायचं, हे जे JMFC आणि JMSC आहेत यांची नियुक्ती राज्यपालच करतात, कारण की हे गॅझेटेड पद आहे. सो नियुक्ती राज्यपालच करतात, फक्त यावेळेस MPSC सल्ला देत असते, कारण की MPSC दरवर्षी JMFCच्या पोस्ट भरत असते, तुम्हाला माहिती आहे, दिवाणी न्यायाधीशाच्या. आणि जिल्हा न्यायाधीशाची नियुक्ती पण राज्यपाल करतोय, फक्त यावेळेस काय करतं, हायकोर्टचा जो चीफ जस्टिस असतो त्या चीफ जस्टिसच्या सल्ल्यानं करत असतो, लक्षात ठेवायचं. कारण ही पण काय आहे, ही पण तुम्हाला ज्युडिशियल पोस्ट दिसते. क्लिअर आलं लक्षात? सो त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं, त्यांची नियुक्ती कोण करते तर राज्यपाल, आणि हे नियुक्ती करणे त्यांचे न्यायविषयक अधिकारामध्ये येतोय. ठीक आहे, कारण की न्यायालयाच्या संदर्भातल्या कार्यांना न्यायविषयक अधिकार असं म्हणतात. क्लिअर? चल पुढे जाऊया. नेक्स्ट, घटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये उच्च न्यायालय हे अभिलेखाचं न्यायालय असं सांगितलं आहे? तर बघा, आर्टिकल 215 असं म्हणतंय की हायकोर्ट हे अभिलेखाचं न्यायालय असेल. अभिलेखाचं न्यायालय म्हणजे काय? उच्च न्यायालय जे जे निर्णय देत आहे ते रेकॉर्ड करून ठेवले जातात आणि ते भविष्यकालीन पुरावा आणि संदर्भ म्हणून वापरता येत, कोर्ट ऑफ रेकॉर्ड. आता अभिलेखाच्या न्यायालयाचे दोन अर्थ आहेत. नंबर एक की न्यायालयाचे निर्णय हे संपूर्ण देशात बांधील असतील आणि ते भविष्यकालीन पुरावा म्हणून रेकॉर्ड केले जातील. वकिलांकडे जे काळे पुस्तकं असतात ना, ते त्याचेच असतात जजमेंटचे. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे की न्यायालयाला स्वतःच्या अवमानाबद्दल आणि इतरांच्या अवमानाबद्दल शिक्षा देण्याचा अधिकार आहे, तो पण अभिलेखाचं न्यायालय आहे. सो हे कुठं दिलं आहे? 215 मध्ये दिलं आहे, म्हणून उत्तर 215 असेल. क्लिअर? मुन्शी अय्यंगार सूत्र कशा संदर्भात आहे? तुम्हाला माहिती आहे प्राचीन भारतामध्ये प्रचंड वाद आहे. उत्तर भारतीय लोक जे स्वतःला आर्य म्हणून घेतात आणि दक्षिण भारतीय लोक जे स्वतःला द्रविडियन म्हणून घेतात. ठीक आहे, तर इथे आर्य लोकांची इच्छा अशी आहे, तुम्हाला माहिती आहे आर्य समाजानं सुद्धा सांगितलं होतं की राष्ट्रभाषा हिंदी असावी आणि द्रविडी लोकांची जी भाषा आहे ही प्रादेशिक भाषेवर भर आहे आणि त्यानंतर त्यांचा जर कल असेल तर इंग्लिशमध्ये आहे. आणि एक लक्षात ठेवायचं, संविधानात असं सांगितलं होतं भारतावर जे राज्यकर्ते होते ब्रिटिश, त्यांची ऑफिशियल लँग्वेज, कामकाजाची भाषा ही जी होती ही इंग्लिश होती, पण हळूहळू आपल्याला हिंदी इम्प्लिमेंटेशन करायची होती, म्हणून संविधान लागू झाल्यापासून 5 वर्षांनी आणि नंतर 10 वर्षांनी, म्हणजे संविधान लागू झाल्यापासून 10 वर्षांनी भारतात भाषेविषयक तरतुदी, हिंदी भाषेला ऑफिशियल भाषा बसवण्याच्या संदर्भात काय होतं त्या ठिकाणी अशा तरतुदी होणार होत्या. आणि मुन्शी अय्यंगार जे सूत्र होतं हे होतं भाषा समस्येच्या संदर्भात, म्हणजेच काय, भारतातला जो भाषावाद आहे तो सोडवणे. आणि या समितीच्या रिकमेंडेशननुसार सांगितलं होतं की भारताची राष्ट्रभाषा हिंदी असावी ऑफिशियल लँग्वेज असावी. आणि जे मात्र अंकरूप असतील हे देवनागरी न असता रोमन अंक असतील, म्हणजे इंग्लिशमधले डिजिट असतील असं त्यांनी सांगितलं होतं. पण हा वाद तुम्हाला फार विकोपास गेलेला दिसतोय आणि दक्षिणेकडून जो विरोध झाला त्यामुळे आजही आपल्या इथे हिंदीसोबत इंग्लिशचा वापर करताना दिसतोय. इव्हन न्यायालयाची भाषा तर तुम्हाला इंग्लिशच दिसतोय. भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये निर्वाचन आयोग दिला आहे? तर बघा, भारतात राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा, विधानसभा आणि विधान परिषदा यांच्या निवडणुका घेण्यासाठी, यांच्या मुक्त व न्याय वातावरणात निवडणुकांचे आयोजन, नियोजन, संचालन करण्यासाठी एक निवडणूक आयोग असेल असं कुठं दिलं आहे? 324 मध्ये. आणि 25 जानेवारी 1950 ला आर्टिकल 324 नुसार काय झालं? निवडणूक आयोगाची स्थापना झाली. ओके. आणि हा आयोग पूर्वी एक सदस्य होता जो आता 1993 पासून बहुसदस्यीय तुम्हाला दिसतोय. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, हे 324चं वर्डिंग आहे. ओके, कळालं? आणि हे तुम्हाला कुठं दिसेल? हे तुम्हाला दिसेल भाग 15 मध्ये. भाग 15 मध्ये तुम्हाला 324 ते 329 दरम्यान संपूर्णपणे निवडणूक आयोगाच्या तरतुदी दिसतात. ठीक आहे, पुढे भारतातील पहिल्या महिला निर्वाचन आयुक्त कोणत्या? तर बघा लक्ष द्या, हे कमला नेहरू, जयललिता, स्वरूपा राणी हे एलिमिनेट करू शकले असते. VS Ramadevi ह्या तुम्हाला नोव्हेंबर ते डिसेंबर आणि 1991 I think, yes, ठीक आहे, मला एकदा शुअर करू द्या. ठीक आहे, मला असं वाटतंय 1991 मध्येच तुम्हाला त्या दिसतील. ठीक आहे, नाही 1990 मध्ये तुम्हाला दिसतात. ठीक आहे, 90 मध्ये VS Ramadevi. Clear. आणि 9व्या ह्या चीफ इलेक्शन कमिशनर होत्या. पुढे जाऊया. राज्यघटनेतील कोणत्या पंचायत राज्याशी संबंधित असलेल्या जिल्हा परिषद, ग्रामसभा, मध्यस्तर या संदर्भात दिला आहे? तर हा प्रश्न चुकला, इथं ग्रामसभा नाही तर ग्रामपंचायत म्हणायचं होतं त्याला. तर बघा लक्ष द्या, आपल्या इथे जे ग्रामीण पंचायत राज आहे, ठीक आहे, ज्याला आपण पंचायत राज इन्स्टिट्यूशन मध्ये रुरल, ठीक आहे, लोकल बॉडीज असं म्हणतो, ज्यामध्ये 3 स्तरीय रचना दिसते, जिल्हा स्तरावर जिल्हा परिषद, मधल्या स्तरावर पंचायत समिती आणि ग्रामपंचायत. तर लक्षात ठेवायचं, हे सगळ्या तरतुदी तुम्हाला कुठे दिसतात? 243 मध्ये दिसतात. क्लिअर. पुढे याचं सविस्तर विश्लेषण आपण एखाद्या सत्रात घेऊ. आता फक्त संभाव्य उत्तर तालिका तेवढं देणे हा माझा उद्देश आहे. नंबर नेक्स्ट, सध्या भारतीय राज्यघटनेच्या 8व्या परिशिष्टामध्ये 22 भाषा आहेत. अगदी बरोबर. बघा, 8व्या परिशिष्टामध्ये सुरुवातीला मूळ जी घटना होती तर 14 भाषा होत्या आणि त्यानंतर मग 21वी घटना दुरुस्ती करण्यात आली, त्यानंतर 71वी घटना दुरुस्ती करण्यात आली आणि 92वी घटना दुरुस्ती करण्यात आली. लक्षात ठेवायचं, या ठिकाणी असं दिसेल 21व्या घटना दुरुस्तीने सिंधी भाषा ऍड करण्यात आली, त्यानंतर इथं नेपाळी, मणिपुरी, ओके, आणि कोकणी भाषा ऍड करण्यात आली. आणि 92व्या घटना दुरुस्तीने जे भाषा ऍड केल्या ते बोडो आहे, डोगरी आहे, मैथिली आहे आणि संथाली आहे. अशा भाषा ऍड केलेल्या तुम्हाला दिसतात. तर बघा, ही 1992 मध्ये झालेली आहे आणि ही 2003 मध्ये. सो अशा प्रकारे तुम्हाला दिसतंय. आणि इथं काय म्हटलंय, म्हणजे 14 भाषा होत्या, नंतर किती 8 भाषा टाकल्या म्हणजे 22 झाल्या. त्यापैकी कोकणी आणि नेपाळी हे 92 नुसार टाकलं का नाही, चुकलं, तर ह्या 71व्यानं टाकलं, त्याच्यामुळे फक्त विधान अच बरोबर असेल. Clear? Next and last one, ग्रामपंचायतचे संघटन हे कुठं दिलं आहे? तर तुम्हाला माहित आहे भारतीय राज्यघटनेच्या भाग 4 मध्ये DPSP मध्ये तुम्हाला अनुच्छेद 40 मध्ये ग्रामपंचायतचं संघटन केलेलं आहे आणि हे गांधीवादी कलम मानलं तर याला अनुसरूनच पुढे याच्या इम्प्लिमेंटेशनसाठी, कारण की DPSP हे डायरेक्ट ऍड लागू होत नसतात, तर त्यासाठी घटना म्हणजे कायदे करावे लागतात आणि त्यासाठीच आपण 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती केली आणि पंचायत राजला घटनात्मक अनुष्ठान तुम्हाला दिलेलं दिसतंय. सो अशा प्रकारे हे सरळ मार्गी प्रश्न होते, सरळ सरळ एकही प्रश्न कॅन्सल होण्यासारखा नाही. Thank you so much, keep studying, Jai Hind.